श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर असे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करणार आहोत. घरच्या घरी खूप सुंदर असे मंगळसूत्र आज आपण तयार करायचे आहे. त्यासाठी हे पहा, हे पांढरे मणी मी घेतलेले आहेत. याचा वापर करून आपण खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करूया. मैत्रिणींनो, मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर असे मंगळसूत्र डेली युजसाठी वेगवेगळ्या प्रकारचे तयार करून दाखवलेले आहेत. त्यासाठी आपण हे साहित्य घेणार आहोत. हे पहा, ही पातळ तार आहे, हे रेडीमेड काळे मणी आहेत व मंगळसूत्र ओवण्यासाठी ही जाड तार आपण घेणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपण नथ बनवण्यासाठी जे साहित्य वापरतो तेच येथे वापरायचे आहे. त्याचाच वापर करून आपण खूप सुंदर पद्धतीने मंगळसूत्र आज तयार करणार आहोत, मिनी मंगळसूत्र. हे पहा, ही अशी पक्कड असते. या पक्कडने आपण येथे हुक तयार करायचा आहे, ज्यामध्ये आपण काळे मणी ओवू शकतो किंवा रेडीमेड काळे मणी, आपल्याला जी रेडीमेड काळे मणी भेटतात ते इथे आपण मंगळसूत्र जे रेडीमेड असतं ते इथे गुंतवू शकतो. हे पहा, या पद्धतीने आपण हुक तयार करून घ्यायचे आहेत. खूप पटकन आणि खूप सुंदर असे मंगळसूत्र आपण घरच्या घरी तयार करू शकतो. आपण हे असे मंगळसूत्र मेशोवरती घ्यायचे म्हटले तर दीडशे ते दोनशे रुपये आपले सहज जातात. हे पहा, मी येथे दोन छोटे मणी ओवून घेत आहे, त्यामध्ये एक मोठा मणी ओवून घेणार आहे व त्यानंतरनं परत दोन छोटे मणी असं होणार आहे. मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व व्हिडिओ आवडला तर लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. हे पहा, या साईडला सुद्धा आपण त्याच पद्धतीने गोल राऊंड असा फिरवून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याकडे ही पकड हवी असते. हे पहा, या पद्धतीने हा गोल राऊंड आपण फिरवून घेतलेला आहे. आपण त्याला व्यवस्थित असा सरळ करून घ्यायचा, म्हणजे तो आपल्या साडीमध्ये किंवा ड्रेसमध्ये गुंतत नाही, अडकत नाही. हे पहा, हे असं व्यवस्थित दाबून वगैरे व्यवस्थित गच्च करून घ्यायचा, म्हणजे तो दिसायलाही छान दिसतो. आपण यामध्ये मंगळसूत्र काळे मणी ओवू शकतो किंवा रेडीमेड जे आपल्याकडे काळे मण्यांचा मंगळसूत्र असतं ते यामध्ये आपण ओवू शकतो. हे पहा, काळ्या मण्यांची जी चेन असते आपल्याकडे ती आपण यामध्ये ओवू शकतो. या पद्धतीने मी पेंडंट तयार केलेला आहे. आपण यामध्ये काळे मणी जे आपल्याकडं आधीपासून चेन आहे ती येथे ओ ओवून घेऊ. त्याला हुक आहेत, ते हुक यामध्ये बसवायचे आहेत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा, आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा.
हे पहा, या पद्धतीने आपण ते हुक येथे बसवून घ्यायचे आहेत व पकडणे व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते निघत नाही व कशात अडकत नाही. या पद्धतीने आपलं हे मिनी मंगळसूत्र तयार झालेलं आहे. आजचा हा मिनी मंगळसूत्राचा व्हिडिओ डेली युजसाठी मंगळसूत्र तयार करून दाखवलेला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, या पद्धतीने हे डेली युजसाठी मंगळसूत्र तयार केलेलं आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.